भारताने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी तळावर एअर सर्जिकल स्ट्राईक केला आहे. या हल्ल्यातील पाकिस्तानमधील बहुतांशी दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले आहे. मिराज फायटर जेटच्या साह्याने हा हल्ला करण्यात आला आहे. पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास हा हवाई हल्ला करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. पाकिस्तानचे मेजर जनरल गफूर यांनी भारतीय हवाई दलाच्या विमानांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीत घुसखोरी केल्याचा आरोप केला आहे. तसेच पाकिस्तानी विमानांनी भारताच्या विमानांना पळवून लावल्याचाही दावा केला आहे. मात्र हा दावा करताना त्यांच्याकडून भारताने केलेल्या हवाई हल्ल्याचे काही फोटोही शेअर करण्यात आले. या हवाई हल्ल्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिक माहिती दिली. हा हवाई हल्ला पुलवामा येथे झालेल्या आतंकी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांचा शहादतचा बदला घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
भारतीय सेनेने आज एक प्रकारे आमच्या शहीद जवानांचं बलिदान हे वाया जाणार नाही हे खऱ्या अर्थानं पाकिस्तानला दाखवून दिलं आहे. अजून सगळी अधिकृत माहिती ही माझ्याकडे नाही आहे, पण मीडिया रिपोर्ट्सवरनं आणि जी काही माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार ज्या प्रकारे एअर स्ट्राईक्स करून टार्गेटेड जैश ए मोहम्मदचे किंवा इतर जे आतंकवादी अशा प्रकारचे त्या ठिकाणी कॅम्प्स होते की जिथं खऱ्या अर्थानं आतंकवाद्यांना पाकिस्तान ट्रेनिंग देऊन भारतामध्ये पाठवत होतं, त्या कॅम्प्सला उद्ध्वस्त करण्याचं काम हे त्या ठिकाणी झालेलं आहे. देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी पहिल्याच दिवशी अतिशय स्पष्टपणे सांगितलं होतं की हे बलिदान वाया जाणार नाही आणि सेनेला सगळे अधिकार दिले आहेत आणि भारतीय सेनेने आज आपली शक्ती काय असते, ताकद काय असते हे दाखवून दिलं.
गप्प बसा ना.
आणि माननीय मोदीजींनी ज्या प्रकारे नेतृत्व आणि निर्णय क्षमता या ठिकाणी दाखवली आहे त्यांचेही मी आभार मानतो आणि विशेषतः भारतीय सैन्य दलाचं, आमच्या एअरफोर्सचं अतिशय मनपूर्वक मी अभिनंदन करतो. प्रत्येक भारतीयाच्या मनात जे होतं ते या ठिकाणी होत आहे आणि मला विश्वास आहे भारत हा आता एक मजबूत देश म्हणून जगापुढे आलेला आहे आणि अशा प्रकारे कुठलाही हल्ला भारत खपवून घेणार नाही हे निश्चितपणे आज आपल्याला पाहायला मिळेल.
सर, फक्त एकच प्रश्न आहे, ह्या गोष्टीनंतर मुंबईला हाय अलर्टवर ठेवलेलं मुंबईसाठी किती महत्वाची गोष्ट आहे?
मुंबईमध्ये बाउन्स बॅक होऊ नये किंवा महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट असणार आहे का? सीएम सर, हाय अलर्ट असणार आहे का? अशा हल्ल्यानंतर बाउन्स बॅक होण्याची शक्यता असते.
असं आहे की मुंबईमध्ये आपण नेहमीच हाय अलर्टच राहतो. अशा प्रकारच्या घटना झाल्यानंतर जी काळजी घ्यायची असते ती काळजी आपण घेतो. याचा अर्थ नागरिकांनी पॅनिक होण्याचं कारण नाही आहे, पण ज्या आपल्या सगळ्या यंत्रणा आहेत या यंत्रणा सगळीकडे योग्य प्रकारे लक्ष ठेवून आहेत. ज्या आपल्या गुप्तचर यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणांचं कॉर्डिनेशन इंटेलिजन्सचं योग्य प्रकारे चाललेलं आहे आणि संपूर्ण यंत्रणा या सगळ्या घटनांवर नजर ठेवून.